या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
माढा तालुक्यातील मोडनिंब येथील श्रीमती लीलाबाई शाहू जाधव या ज्येष्ठ नागरिक विधवा महिला असून त्यांचं वय 105 वर्ष आहे. त्या मोडनिंब येथील आदर्शनगर येथे कुटुंबासोबत राहत असून माझी ओळख सीताबाई गणगे यांनी रघुनाथ रामदास चव्हाण यांच्यासोबत करून दिली. यावेळी तिने सांगितलं की हा व्यक्ती देवऋषी आहे, गुप्तधन काढून देतो, म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना घरी बोलावलं. त्यानंतर त्यांनी मला म्हणजेच वृद्ध महिलेला सांगितलं की गुप्तधन काढण्यासाठी तुमच्याकडे असणाऱ्या सोन्याची पहिल्यांदा पूजा करावी लागेल, तुमच्याकडे पूजा करायची आहे. म्हणून त्या महिलेनं माझ्या पतीनं अनेक वर्षापासून साठवून ठेवलेले सोन्याचे दागिने 1 किलो वजनाचे त्यांना पूजा करण्यासाठी दिले. तसंच जमीन विक्री करून आलेली रोख रक्कम 65 लाख रुपये घरात घर बांधकाम करण्यासाठी ठेवली होती, ते सुद्धा दिले. त्यानंतर त्यानं साथीदारांसह पूजा करण्यास सुरुवात केली. घर आतमधून बंद केलं, धूप लावून धूर केला, काहीच दिसत नव्हतं. यावेळी सर्वांना घरातून बाहेर काढून त्यांनी हकलून दिलं. घरात थोडेफार खोदकाम केलं. गुप्तधन जास्त आहे, लगेच निघणार नाही, पुन्हा एकदा यावं लागेल आणि तुमच्याकडील पैशाची आणि सोन्याची पूजा यांच्याकडे मंदिरात करावी लागेल असं सांगून सोन्याचे दागिने तसंच 65 लाख रुपये लंपास केले आणि वृद्ध महिलेची फसवणूक केली. ते परत देण्यास तयार नाही. जादूटोणा करून जीवे मारण्याची धमकी देवऋषी आम्हाला देत आहे असं या महिलेनं सांगितलं. त्यामुळं त्याच्यावर त्याचे साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी श्रीमती लीलाबाई शाहू जाधव यांनी केली. दरम्यान सोमवारी दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांच्या विकासनगर येथील कार्यालयात भेट घेऊन आपली कैफियत मांडली.
पहाटे 10 वाजता यायचा आणि पहाटे जायचा. चार नारळ पुराय दिलत. पुन्हा दोन चार माणसं घेऊन आला, पूजा करून गेला. आणि असं निघालं, सगळं गावलं ते दरवाजा लावून घेतला. पोराला पोट दुखायला लागलं, पोरीला सांगत लागले मला मला तो आली की ही गावत नाही. 1 किलो सोनं आणि 65 लाख रुपये. आता नीलावती शाहू जाधव, मुस्लिम राहणार आदर्शनगर.
सांगा तुमचं नाव.
ते तर सांगू का?
काय झालं ते सांगा तुमच्यासोबत.
तुम्हाला सांगते, ते यायचा 12 वाजता आणि पहाटे 4ला जायचा. चार नारळ चौकड पुरायला दिलं आम्हाला, नुसतं काय सुद्धा सुचू दिलं नाही. पुन्हा चार माणसं घेऊन आला, खांदलं आणि पुन्हा निघालं की दरवाजा लावून घेतला. 65 लाख रुपये आणि 1 किलो सोनं नेलं.
कोण होता तो? त्याचं नाव माहिती आहे?
त्याचं नाव रघुनाथ रामदास चव्हाण, राहणार गुळसूर.
काय केलं त्यांनी?
त्यांनी काय केलं, किलोभर सोनं आणि 65 लाख रुपये नेलं.
कुणाकडून घेऊन गेलं?
आमच्या घरात.
काय सांगून घेऊन गेलं?
गावत नव्हतं म्हणलं, मी देतो हुडकून. गावलं की आम्हाला दिलं नाही, घेऊन गेला. हे तीनचं ट्रॅक्टर दोन घेतलं, घरी छप्पर नव्हतं राहायला, तीन बंगलं बांधल्यात, गाड्या आहेत त्या त्याच्यापाशी.
तुम्हाला काय काय म्हणत होता तो?
म्हणलं देतो तुला नाही, मग काय सुद्धा देत नाही, सगळं घेऊन गेला. मालकानं माझ्या ठेवलेलं होतं, मालक मरून गेलं गावना म्हणून त्याला आणलं होतं.
तुमच्या घरातून घेऊन गेलं त्यांनी?
हा, घरातनं घेऊन गेला.
काय काय घेऊन गेला अजून?
1 किलो सोनं आणि 65 लाख रुपये.
कसं घेऊन गेला?
ते काय नजरबंदी करून.
तुम्ही नव्हता का त्यावेळेस?
होती, दरवाजा लावून घेतला, आम्हाला बाहेर काढलं आणि त्यानं घरात होता.
किती जण होते त्यांच्यासोबत?
त्यांच्यात ती दुसरी चार आणि ती एक पाच जण होती.
मग तुम्ही पोलिसात कंप्लेंट केली?
केली की बापू कोणी आधी केली का कोणी दखल घेतली नाही. पुन्हा बापूने केल्यावर मग टीमून घेतली. पण ते काय करावं, ते मूठ शकतंय, पैसे देते, काय करावं, माझं नाही काय मला.
किती दिवस झाले याला?
ह्याला झाले की 12-13 वर्ष.
सोनं घेऊन किती दिवस झाले तुमचे सोनं घेऊन?
आमचं सोनं पाच डोळ्याचं होतं, नवं जुनं पहिलं, पहिल्या माणसाचं.
हा.
पहिली माणसं बँकेत टाकत होती, काही नाही, घरी ठेवायची.
नाही, त्या माणसाने कधी घेऊन गेलं सोनं तुमचं?
2000 काय हवं मला ध्यानात नाही, त्याच्यावर कागदावर ह्यांना दावलं होतं की मला.
मग अजूनपर्यंत पोलिसांनी काय केलं नाही?
काय नाही दखल, ते सारखं पैसेच भरतोय आणि काय आपल्या आहे काय तारण.
मग आता तुम्ही कोणाकडे आला आणि काय झालं आता?
आता बापूकडे आली. बाप 2-3 महिने झालं तरी बापूने फोन केला, ते म्हणलं तरी ते गुमानत नाही ती व कबूल झाला खांद म्हण, पण ती काका कसं काय का होत नाही असं म्हणतच नाही ती व. मग मग आणि बापूकडे आली, म्हणलं मला एक तर उपासनाची परवानगी द्या, नाही मला टीव्ही द्या म्हणलं, मी मरायला लागली. मग बापू म्हणलं बोलवतो.
आणि आमची फसवणूक करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे महिलेनं केली आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.